तुम्हाला ती टोपली केव्हा घरट्याच्या वरती उपडी मारली जाते ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोळा नंबरच्या घरट्यामधून बऱ्यापैकी आवाज येतोय, म्हणजे पिल्लं बाहेर आलेली आहेत. हे बघा मित्रांनो, किती पिल्लं बाहेर आलेली आहेत ती. एकही पिल्लू कुठेही मागे न फिरता पूर्ण सतराच्या सतरा पिल्लं जी आहेत ती बघा समुद्राच्या दिशेनेच बरोबर जाते. नमस्कार मित्रांनो, मी Amol Patil. माझ्या Er Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवतोय आम्ही जी कासवांची अंडी संवर्धित केली आहेत तर त्या अंड्यांमधून आता पिल्लं बाहेर यायला लागलेली आहेत. पिल्लं केव्हा बाहेर येतात आणि ती समुद्रामध्ये आम्ही कशी सोडतो त्याबद्दलचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी हॅचरीजवळ चाललेलो आहे, जी आम्ही आता यावर्षी बनवलेली आहे. तुम्हाला हॅचरी वगैरे सर्व दाखवतो व्हिडिओमध्ये. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता ही आपली हॅचरी आहे. आतमध्ये सर्व ज्या तुम्हाला टोपल्या दिसत आहेत ना, त्या पिल्लं अंड्यातून ज्यावेळी बाहेर येतात त्यावेळी घरट्याच्या वरती त्या उपडी मारलेल्या असतात टोपल्या. तुम्हाला ती टोपली केव्हा घरट्याच्या वरती उपडी मारली जाते ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण आता मी या हॅचरीमध्ये आतमध्ये जातो आणि तुम्हाला सांगतो कशी अंड्यामधून पिल्लं बाहेर येतात आणि ती वरती कोणत्या दिवशी येतात, किती त्यांना अंतर लागतं, म्हणजे अंडी ठेवल्यापासून तर ते बाहेर येईपर्यंतचा त्यांचा कालावधी किती असतो ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण आता हॅचरीमध्ये जाऊया. मित्रांनो, आता आपण हॅचरीच्या आतमध्ये आलेलो आहोत. अशी आपली प्रत्येक कासवाची अंडी ठेवलेली आहे. सुरुवात इथून एक नंबरपासून झाले. हे बघा, एक नंबरमध्ये आपण बघू शकता घरटे मिळाल्याची तारीख वीस बारा दोन हजार चोवीस आणि अंडी किती होती त्या घरट्यामध्ये सत्त्याण्णव अंडी होती आणि वीस तारखेला आपल्याला ते मिळालेलं होतं. असं प्रत्येक घरट्याचं लेबलिंग केलेलं आहे, घरटी क्रमांक वगैरे. अशी टोटल आपल्याकडे एकोणतीस घरटी आहेत, हे तुम्ही बघू शकताय. हे जे राऊंड राऊंड केलेले आहेत ना, त्याच्या आतमध्ये कासवाची अंडी ठेवलेली आहेत, जी आपल्याला समुद्र किनाऱ्यावर मिळत असतात. ऑलिव्ह रिडले जातीचे सर्व कासवांची अंडी आहेत. आता आपलं हे इथे पंधरावं नंबरचं घरटं चालू आहे पिल्लं बाहेर येण्यासाठी. कदाचित आता ह्याच्यामधून आलेलं आहे की बघूया आपण पिल्लू. वाऱ्याचा पण आवाज येतोय भरपूर. जर पिल्लं बाहेर आलेली असतील ह्याच्यामधून आता तर आपल्याला थोडा थोडा आवाज येत असेल. हे बघा, या घरट्यामधून आहेत ना पिल्लं बाहेर आलेली आहेत. आपल्याला थोडा थोडा आवाज येतोय. तुम्हाला येतोय की नाही की याच्यामधून माहीत नाही. वाऱ्याचा पण आवाज थोडा थोडा येतोय, त्याच्यामुळे येत नसेल. तर आता मी टोपली ही ओपन करतोय, बघूया आपण या घरट्यामधून आता किती पिल्लं बाहेर आलेली आहेत ती.
ते बघा, या घरट्यामधून आहेत ना एक पिल्लू बाहेर आलाय. पंधरा नंबरचं घरटं आहे हे. ते बघा असं चालतंय. जसं आपण टोपली ठेवण्याचं कारण म्हणजे काही जर आता टोपली नसती ना याच्यामध्ये तर हे पिल्लू बाहेर निघून ह्याच्यातून बाहेर पडून गेलं असतं. टोपली ठेवतो म्हणजे जेणेकरून पिल्लू बाहेर आला घरट्यामधून की तो टोपलीमध्येच आतमध्ये फिरत राहतो. आता ही पिल्लं बाहेर केव्हा येतात ना तर तेही मी तुम्हाला सांगतो. साधारणतः एक पन्नास एक दिवसापासून ती पिल्लं अंदाजे चालू होतात. जशी हीट त्यांना मागे पुढे होत राहते ना त्यानुसार ती पिल्लं एक एक दोन दोन दिवसाच्या अंतराने बाहेर येत असतात. आता हे आपल्याला पंधरा नंबरचं घरटं आहे. साधारणतः हे एक दोन दिवसापासून चालू आहे. याच्यातून पिल्लं बाहेर येत आहेत. त्यामुळे मी याच्यावरती टोपली ठेवली होती. ही टोपली आम्ही केव्हा ठेवतो ते तुम्हाला मी आता सांगतो. तर हे बघा, बाजूला सोळा नंबरचं घरटं आहे. आता या सोळा नंबरचं घरटं आपल्याला मिळालं आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. याची अंडी संख्या आहे एकशे सात. तर याच्यामधून पण आता उद्याला पिल्लं बाहेर येणार आहेत. ती कशी ती ती मी आता तुम्हाला दाखवतो बघा. कारण ते मला कसं समजलं आहे, ही बाजूची तुम्ही घरटी बघा सर्व, तरी नॉर्मली वाळूच्या लेवललाच प्लेन आहेत. हे बघा, हे जे राऊंड केलेली आहे ती घरटी आहेत, सर्व एक लेवलने प्लेन दिसत आहेत बघा. आणि हे जे आता सोळावा नंबरचं मी जे बोलतोय उद्यातून पिल्लं बाहेर येणार, तर ते कशावरून बोलतोय, हे घरटं बघा, बाजूला राऊंड तर आपला केलेला दिसतच आहे. आणि हे घरटं बघा मधून खाली गेलंय, म्हणजे काय अंड्यांची जी पोकळी असते ना तर त्यातून पिल्लू बाहेर निघाला ना की ती पोकळी वाळूने भरली जाते, त्याच्यामुळे ती वाळू खाली घसरते. त्याच्यावरून आपल्याला लक्षात येते की उद्या याच्यातून पिल्लं बाहेर येणार आहेत. त्यामुळे आता आपण ह्याच्यावरती टोपली ठेवणार आहोत. आता मी टोपली घेतोय आणि या घरट्यावरती ठेवतोय. ती टोपली पण अशी ठेवायची की थोडं तिला प्रेस करायचं आहे आणि साईडून अशी वाळू टोपलीची अशी थोडी वरती करून ठेवायची, जेणेकरून पिल्लू टोपलीच्या खालून मान वगैरे बाहेर काढून बाहेर पडून जाता कामा नये, म्हणून ही वाळू साईडून मी टोपलीच्या अशी लावून घेतोय टोप. आता मित्रांनो, उद्या मी तुम्हाला सकाळी ह्या सोळा नंबरच्या घरट्यामधून पिल्लं बाहेर आलेली असतील, अगदी या टोपलीमध्ये आतमध्ये ती फिरत असणार आहे, ते तुम्हाला मी उद्या सकाळी दाखवेन आणि समुद्रावरती सोडायचं सोडतात ते पण दाखवेन. आता ह्या घरट्यावरती पण मी पुन्हा आता टोपली ठेवणार आहे.
आता या घरट्यावरती पण मी टोपली ठेवतोय, कारण ह्याच्यामधून पण पिल्लं येऊन पूर्ण नाही झालेली आहेत. अजून हे घरटं चालू आहे, तर याच्यामधून पण अजून उद्या पिल्लं येऊ शकतात बाहेर, त्याच्यामुळे ही पण टोपली मी ठेवतोय. वाळू साईडून लावून घेतोय. मित्रांनो, ही अशा प्रकारे आपली हॅचरी बनवलेली आहे आपण. उद्या सकाळी आपण या सोळा नंबरच्या घरट्यामधून पिल्लं बाहेर आलेली बघूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशीचे सकाळचे सात वाजत आहेत. काल मी तुम्हाला संध्याकाळी हॅचरीमध्ये आपण पंधरा आणि सोळा नंबरमधून आपली टोपली उपडी मारलेल्याची मी तुम्हाला व्हिडिओ शेवट केला होता. तर आता पंधरा नंबरमधून पिल्लं चालू होती आणि सोळा नंबरचा घरटा खाली गेलेला होता, तर त्याच्यामधून पिल्लं बाहेर येणार होती. तर आता आपण हॅचरीजवळ जातोय. तिथे बघा, तिथे बघू शकता आपली हॅचरी आहे, दिसते बघा. तर तिथे आपण आता जातोय. आपण आता बघूया सोळा नंबरमधून घरट्यामधून किती पिल्लं बाहेर आलेली आहेत ती, कारण तो घरटा खाली गेलेला असल्यामुळे आहे ना, त्याच्यामधून पिल्लं अगदी शंभर टक्के बाहेर येणार होती. तर मित्रांनो, आता आपण हॅचरीजवळ जाऊया. ती बघा समोर आपल्याला हॅचरी दिसते, तिथे आहे. हा समोर बघू शकताय तुम्ही, रोहिले बीच आहे पूर्णपणे. चला आता हॅचरीजवळ जाऊ. मित्रांनो, आता आपण आपल्या हॅचरीजवळ आलेलो आहोत. आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो की सोळा नंबर घरट्यामधून जे घरटं काल मी संध्याकाळी तुम्हाला बोललो होतो की त्याची वाळू खाली गेलेली दिसते नॉर्मल इतर घरट्यांपेक्षा, तर त्या घरट्यांमधून पिल्लं आज बाहेर आलेली आहेत का हे तुम्हाला मी दाखवतो. पंधरा नंबरचं घरटं तर आपलं आधीपासूनच चालू होते, फक्त सोळा नंबर घरटं नव्याने खाली गेलं होतं आणि त्याच्यातून पिल्लं बाहेर यायला सुरुवात होणार होती. तर आता मी हॅचरीमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो सोळा नंबरमधून पिल्लं बाहेर आलेत काय ते. मित्रांनो, आता आपण हॅचरीच्या आतमध्ये आलेलो आहोत. आता मी तुम्हाला या पंधरा आणि सोळा नंबरच्या घरट्याजवळ नेतो.
सोळा नंबरच्या घरट्यामधून बऱ्यापैकी आवाज येतोय, म्हणजे पिल्लं बाहेर आलेली आहेत. काल मी जे तुम्हाला सांगितलं होतं की याच्यामधून हमखास पिल्लं बाहेर येणार, कारण हे घरटं खाली गेलेलं होतं नॉर्मल घरट्यांपेक्षा. हा बघा, तुम्हाला आवाज येत असेल, मी मोबाईल एकदम जवळ नेऊन दाखवतोय. मित्रांनो, काल मी जशी वाळू लावली होती बघा साईडून, त्याचं कारण म्हणजे जी जर वाळू लावली नसती तर ह्याच्या खालून पण निसटून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे ती टोपली आम्ही खालती एकदम अशी रोवून लावून त्याच्यानंतर साईडून तिच्या पूर्ण वाळू लावतो. आता मी टोपली ओपन करतोय. पिल्लं भरपूर आलेली आहेत अशी वाटत आहेत, कारण आवाज बऱ्यापैकी येतोय आतमध्ये आहे. बघूया आता किती पिल्लं आली ते. मी टोपली ओपन करतो. हे बघा मित्रांनो, किती पिल्लं बाहेर आलेली आहेत ती. इतकी पिल्लं बाहेर आलेली आहेत. आता ही पिल्लं जायला निघालीत. पिल्लं मित्र ही भरण्यासाठी आहेत ना, हे बघा वाळू टाकलेलीच आहे गमेलामध्ये. आता एक एक पिल्लू मी आतमध्ये या सावकाशपणे एकदम आतमध्ये ठेवतोय गमेलामध्ये. एक, दोन, तीन, चार. जशी ती टोपली काढली तशी बाहेर बघा पिल्लं चालायला लागली. सात, नऊ, दहा, अकरा. बघा टोपली काढता क्षणी पिल्लाने आपला रस्ता पकडला होता. मी आता त्यांना इथे ठेवली ही. मित्रांनो, टोटल सतरा पिल्लं आपल्याला त्या घरट्यामधून बाहेर येताना बघितली तुम्ही. आता सोळा नंबरचे हे घरटं आहे. काल संध्याकाळी मी तुम्हाला सांगितलं होतं ह्याच घरट्यामधून इथली वाळू आपल्याला खाली गेलेली दिसली होती, त्याच्यामुळे ती पिल्लं हमखास बाहेर येणार होती हे आपल्याला माहीत होतं, म्हणून आपण त्याच्यावरती टोपली ठेवली होती. आणि आता तुम्ही बघू शकताय सतरा पिल्लं टोटल बाहेर आलेली आहेत. त्यांना मी आता समुद्रात कशा प्रकारे सोडतो, किती अंतरावर सोडतो ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. पुन्हा आपण या घरट्यावरती टोपली आहे त्या कंडिशनमध्ये ठेवून देऊया, कारण संध्याकाळी पुन्हा ह्यामधून पिल्लं बाहेर आलेली असणार आहेत, कारण हे घरटं नव्याने चालू झालेलं आहे. वाळू परत मी लावून ठेवतोय जेणेकरून पिल्लं साईडून बाहेर जाऊ नयेत म्हणून.
मित्रांनो, हे पंधरा नंबरचं घरटं पण आपलं काल चालू होतं. काल मी ह्याच्यातून पिल्लं येताना मी तुम्हाला दाखवलं होतं. आता ह्याच्यामधून पण बाहेर आलेली आहेत की बघूया पिल्लं. ह्याच्यामधून आवाज तर येत नाही आहे, तरी पण बघूया आलेले आहेत काय. नाही, याच्यामधून नाही बाहेर आले पिल्लं. पुन्हा ठेवून देतो याच्यावरती, वाळू पण लावून घेतो. कदाचित संध्याकाळी वर वगैरे जर पिल्लं बाहेर आलं याच्यामधून तर आतल्यात थांबेल ते. मित्रांनो, आता ही जी सतरा पिल्लं बाहेर आलेली आहेत यांना आपण समुद्रामध्ये नेऊन सोडूया. तर जर आता हॅचरीतून बाहेर पडूया आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आतापर्यंत आपल्या एक नंबरच्या अगदी घरट्यापासून आहे ना, तिकडून आपलं त्या घरट्यापासून आपण इकडे पण काही अंडी ठेवली होती. ही घरटी आता पूर्ण झालेली आहेत पिल्लं बाहेर येऊन, कारण यांना खूप दिवस होऊन गेले. पिल्लं साधारणतः एक पाच ते सात दिवस बाहेर येत असतात चालू झाल्यापासून घरटं. आता आपली ही चौदा, पंधरा आणि सोळा नंबरची घरटी चालू आहेत. त्यांच्यावरती टोपल्या ठेवलेल्या दिसतात बघा. ते चौदा नंबरचं घरटं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एकशे एकशे चाळीस अंडी आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे बघा बघू शकताय. वीस फेब्रुवारीला मिळालं होतं. त्याच्यानंतर हे पंधरा नंबरचं घरटं चालू आहे, ह्याच्यामध्ये एकशे पस्तीस आहेत. आणि आता हे सोळा नंबरचं घरट्यामधून तुम्ही पिल्लं बाहेर पडताना बघितले, सतरा पिल्लं बाहेर पडलेली दिसली आपल्याला. ह्याच्यामध्ये आपली एकशे सात अंडी आहेत. तर अशा प्रकारे आपण टोटल या हॅचरीमध्ये आपण एकोणतीस कासवांची घरटी ठेवलेली आहेत. तर त्या एकोणतीस कासवांची अंडी जी आहे त्यांची टोटल संख्या आपल्याला मी तुम्हाला सांगतो, साधारणतः सव्वीसशे एकोणचाळीस अंडी आपण ठेवलेली आहेत कासवांची. आणि त्यातून आतापर्यंत ही जर सतरा पिल्लं याच्यामध्ये पकडली तर आतापर्यंत आपण नऊशे नऊ पिल्लं आपण समुद्रामध्ये सोडतोय. ही जर सतरा पिल्लं आपण ॲड केली तर साधारणतः नऊशे नऊ वगैरे नऊशेच्या प्लस काउंट आहे तो. आपण एवढी पिल्लं आता समुद्रामध्ये सोडणार आहोत. तर आपण आता या पिल्लांना जास्त वेळ न थांबता लगेच समुद्रामध्ये नेऊन सोडूया. मित्रांनो, समोर तुम्ही आता रोहिले बीच बघू शकता. हा पूर्ण रोहिले बीच आहे. पाणी भरपूर खाली गेलेलं आहे. आता आपल्याला एकदम पुढे ही पिल्लं सोडायला जावं लागणार आहे. ही बघा पिल्लं आहेत. कधी एकदा त्यांना असं झालंय की समुद्रामध्ये जातोय.
मित्रांनो, आता मी एकदम समुद्राच्या इथे पिल्लं सोडण्यासाठी पिल्लांना घेऊन आलेलो आहे. हे तुम्ही समोर बघू शकता, मी चौकोन आखलाय साधारणतः पंचवीस फूट वगैरे लांबीला आणि साधारणतः दहा पंधरा फूट असा किनाऱ्यापासून असं आखलं आहे. याचं कारण म्हणजे काय, अचानक पिल्लं सोडते वेळी समजा कोण पर्यटक वगैरे आला बघण्यासाठी तर ते पटकन पिल्लांच्या जवळ जातात, ते जाऊ नयेत, पिल्लांना हात लावू नयेत म्हणून आपण तो आखलेला आहे. आता याच्या आतमध्ये मी ही पिल्लं सोडतोय. आता बघा, ही पिल्लं सोडल्यानंतर बरोबर समुद्राच्या दिशेनेच जातात, त्यांना बरोबर सेन्स आहे समुद्राच्या लाटांच्या आवाजाचा, त्याच दिशेने ही पिल्लं जातील बघा. आता मी एक एक पिल्लं सोडतो याच्यामध्ये. ते बघा मित्रांनो, सर्व पिल्लं बरोबर समुद्राच्या दिशेनेच जात आहेत, त्यांना बरोबर समजतंय समुद्र कुठे आहे तो. वरच्या साईडला एकही पिल्लू येताना दिसत नाहीये बघा, सगळी पिल्लं समुद्राच्या दिशेनेच जात आहेत. कशी चालले बघा पिल्लं, अगदी लाटांचा जसं त्यांना आवाज येतोय तशी ती पुढे पुढे सरसावत आहेत. अशाप्रमाणे मित्रांनो आपण कासवांच्या ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवांच्या अंड्यांचं संवर्धन करत असतो. त्याच्यामधून ही पिल्लं अशी बाहेर निघाली की त्यांना आपण असं समुद्रामध्ये आणून सोडतोय. एकही पिल्लू कुठेही मागे न फिरता पूर्ण सतराच्या सतरा पिल्लं जी आहेत ती बघा समुद्राच्या दिशेनेच बरोबर जाते. जसा त्यांना लाटांचा आवाज येतोय तसं ते बरोबर लाटांच्या दिशेने निघालेली आहेत बघा. एकही पिल्लू कोणतंही, इथे मी पिल्लं सर्व सोडलेली आहेत, हा गमेल पण इथेच आहे. एकही पिल्लू बघा, तुम्हाला निशाणी पण दिसत असेल, एकही पिल्लू कुठे रिवर्स नाही फिरले, सगळी पिल्लं अगदी एकदम परफेक्ट समुद्राच्या दिशेने जात आहेत बघा. पूर्ण अगदी पिल्लं समुद्रामध्ये जाईपर्यंतचा मी व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो याच्यामध्ये. छानपैकी कशी नक्षी काढत चाललेली आहेत बघा, पायांचे निशाण त्यांचे दिसत आहेत तुम्हाला. मित्रांनो, जास्तीत जास्त आपण एका घरट्यामधून एकाच वेळी नव्वद पिल्ले पण सोडलेली आहेत. त्यावेळी रात्रीची वेळ होती, त्यामुळे एवढा काय मला व्हिडिओ करताना आला नाही. तर जास्तीत जास्त आपण नव्वद पिल्लं सोडलेली आहेत एकाच वेळी एका टायमिंगला एका घरट्यामधून. पहिल्या तीन चार पिल्लांच्या अंगाला पाणी लागलेलं आहे बहुतेक, लाट इथपर्यंत आलेली आहे. मित्रांनो, हे साधारणतः लाटेच्या अंतरापासून आपण एक पिल्लं सोडताना एक पंधरा वीस फूट अंतरावरती ती सोडतो असं बॉक्स टाकून. या बॉक्स टाकण्याचं मी कारण तुम्हाला सांगितलंच आहे. अचानक कोणी आम्हाला समुद्रावरती पिल्लं सोडताना बघितलं की पटकन धावत धावत येतात, पिल्लांच्या जवळ वगैरे जाऊ शकतात. त्याच्यामुळे आपण त्यांना सांगतो स्ट्रिक्टली की या बॉक्सच्या बाहेर उभे राहा, तिथून तुम्हाला काय व्हिडिओ वगैरे करायचा असेल तर करा, पिल्लांच्या जवळ जाऊ नका, पिल्लांना हात लावू नका, असं आपण सांगत असतो त्यांना. म्हणून आधी पिल्लं सोडायला यायच्या आधी पहिला आपण बॉक्स टाकतो इथे आणि त्याच्यानंतरच पिल्लं त्या आतमध्ये किनाऱ्यावरती सोडतोय आपण तिथे आहे पोहणीवरती. हे बघा, मी तुम्हाला इकडून साईडून जाऊन दाखवतो आता. हे बघा, मस्तपैकी कशी चालत निघालीत बघा.
जवळजवळ आपली सतराच्या सतरा पिल्लं आता लाटेच्या इथे आलेली आहेत, म्हणजे लाट तिथपर्यंत पाणी लाटेचं येतंय. इकडे बघता आपली अजून आता एक दोन आणि तीस तीन, अजून तीन पिल्लं जायची बाकी आहेत. बाकी सर्व पिल्लं निघून गेलेली आहेत समुद्रामध्ये. मित्रांनो, आम्हाला आहेत ना हे रोहिले बीच आहे, ह्याच्यामध्ये समोर बघू शकता ते सुरूचं बन आहे बघा, तिकडे काशविंड आपण त्याला म्हणतो. तर तिकडेही आपल्याला अंडी मिळत असतात. या किनाऱ्यावरती इकडे पण अंडी मिळत असतात. तर ही अंडी आपण तिथून शिफ्टिंग करून हॅचरीमध्ये जाऊन ठेवत असतो आणि साधारणतः चाळीस पंचेचाळीस पन्नास अशा दिवसांनी त्याच्यामधून पिल्लं बाहेर येत असतात. मित्रांनो, हा कासवाच्या संवर्धनाचा ब्लॉग. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला कासवाची अंडी आम्ही कशी हॅचरीमध्ये ठेवलेली आहेत, त्याचं लेबलिंग, प्रत्येक घरट्यामध्ये किती अंडी आहेत, त्याच्यानंतर ती घरट्यामधून पिल्लं बाहेर केव्हा येतात ती आपण कशी ओळखायची, त्याच्यानंतर त्या पिल्लांना समुद्रावरती कशा प्रकारे आम्ही आणून सोडतो, किती अंतरावरती सोडतो, त्याच्यानंतर तो बॉक्स वगैरे आखतो, ते बॉक्स आखण्यामागचं कारण हे सर्व मी तुम्हाला सांगितलं. हा कासवाच्या संवर्धनाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. ब्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय, तोपर्यंत बाय बाय.